काय खाताय?
हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे. चला, गावाकडचा स्वयंपाक चालू आहे. लाईट गेलती मगाशी उशीर, त्यामुळं स्वयंपाक राहिला. डाळ भात लावलेले आहे कुकरला. हे बघा, भात थोडासा लावलाय,
काय गोल आहे ना? गोल आहे ना?
डाळ लावलेली.
गोल.
फोडणी द्यायची आपल्या डाळीची, आमटी करायची. आमटी पोळ्या आहेत जरा शिळ्या, म्हणून थोडासा भात केला आणि आमटी करायची.
एवढी मोठी फुगे तीन आणि दोन पोळ्या.
चला, स्वयंपाक चालू आहे गावाकडे. डाळीला फोडणी द्यायची आहे बघा, आमटी करायची. डाळ शिजवून घेतली, कुकरला लावलं होतं. हे बघा, भात थोडासा केला गरम गरम. पोळ्या आहेत, पोळ्या. हे बघा, हे बघा, पुरणपोळ्या आहेत. पुरणपोळ्या तीन आहेत, चपात्या दोन आहेत. म्हणून भात आणि डाळ शिजवली. आता आमटी करते थोडीशी, म्हणजे पोळ्या जातात बरोबर. चला तर मग आता डाळीला डाळीला फोडणी घे करून घेते. गावाकडची भाजी, गावाकडचा स्वयंपाक, मज्जा वाटते करायला. गॅसवरच करते, चूल पेटवणार होती पण ती लाईटवरची किडे लय येते ते. जरा म मस्त वाटतं चुलीवरचा स्वयंपाक खायला, पण लाईटवरचे किडे लय यायला लागलेत, त्यामुळं मग गॅसवरच लावला कुकर. होता स्वयंपाक सकाळचा शिळा थोडासा, मग म्हणलं आता आमटी बनवावी, भात थोडासा. चला तर मग बनवते, फोडणी देते आता.
नाही ना गावात.
चला आमटीला फोडणी घेऊ आता करून. हे बघा, लाल तिखट, मीठ, गरम मसाला घेतलाय.
मी चाललोय मग भात टाकायला.
आता फोडणी द्यायची आपल्याला,
कोण घेतलंय?
फोडणी देऊन घेते.
कोण घेतलंय?
कोण नाही, फोनची काय गरज नाही.
आमटी बनवायची, आमटी पोळ्यावर खायला.
तुझी गेली आपली.
हं? काय काय दिली?
चला आमटीला फोडणी देऊया आता. आमटी तेवढी करून घेते मी. हे बघा, गॅस कमी करते जरा.
चटणी, गरम मसाला, मीठ टाकून घेतलेलं आहे मी. हळद थोडीशी टाकायची आपल्याला.
आई.
हे बघा, आता डाळीची आमटी बनवायची आपल्याला, आमटी. हे बघा,
आई. पप्पा.
माऊलीचं मधीच कालवा. हे बघा, आमटीला फोडणी देऊन झाली आपली. हे बघा, पोळ्याभर खायची आता हीच आमटी. आता कुठं येळवणीन बिळवणीन काढत बसायचं साध्या जेवणासाठी. पोळ्या होत्या शिल्लक राहिलेल्या, मग आता त्याच्यासाठी आपलं कुकरला डाळ लावली आणि आमटी केली. आमटी गत आमटी पोळ्याच्या. हे बघा, आहे का? हे बघा, झाला स्वयंपाक. आमटी पोळ्याभर खायला मस्तपैकी गावाकडे टेस्ट लागते. अजून जागरणाच्या पण पोळ्या केलेल्या ना, वाळवून ठेवले त्या. आता ती तूप ही टाकून शिजवायच्या, तूप टाकून खायच्या थोड्या थोड्या, छान लागतात गावाकडं. ठेवल्यात वाळवून मी, मला लय आवडतात. सगळेच खातात आमच्यातले. असे तुकडा तुकडा घेऊन पण खातात तोडून, छान लागते पोळी, शिळी पोळी. चला तर मग स्वयंपाक झालेला आहे आपला. वातावरण बघा गावाकडचं कसं काय आहे ते. उकळायला लागली आमटी, डाळ शिजवून केली. हे बघा, भात केलाय थोडासा ताजा, शिळा आहे थोडासा. हे बघा, माऊली चालले काय खेळायचं, ते गेल्यात बाहेर. हे बघा, रात्रीचं वातावरण बघा आमच्या गावाकडचं कसं आहे ते. हे बघा, दुधाचा ट्या हे आलाय, पिकअप आले पिकअप. ही किडे बघा लय येतात किडे घरात पण. ते मरकुरीला बघा गाडी लावली तिकडं. ते धान्याचा डबा ठेवायचा आहे घरात. बघू आता उद्या परवा ठेवीन. मरकुरीमुळे लय किडे येतात. चला तर मग कसा वाटला घरातला व्हिडिओ, आमटी केलेल्याचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला. हे बघ, किडी येतात ना म्हणून लाईटला हे केले ते दारं लावून घेतलेत. तर सांगा मला कसा वाटला माझा व्हिडिओ घराकडचा, गावाकडचा. हे बघा, दोन कपाट येते आमच्या घरात, हे लग्नातलं, हे आमचं. तर हे आपलं साधं आहे आपलं घर आमचं. हे पडदा बघा तुटलाय म्हणून बेडशीटचा बनवून लावलाय. इकडे देवारा आहे, देव नेले त्यांनी, पण थोडेफार आहेत फोटो बिटो. इकडे टी व्ही आहे, इकडे माव बघा झोपलाय. हाय कर, हाय कर. हा,
दादा कुठं गेला ना?
तर चला बाय बाय, घ्या काळजी सर्वांनी. गुड नाईट, शुभरात्री. कसं वाटलं गावाकडचं वातावरण सांगा.
नंतर जातो ना.
तर स्वयंपाक झालेला आहे माझा, आता जेवण करायचंय. आमटी भात आणि शिळी पोळी खायची. शिळी पोळी मी वाळलेली नाही बरं का, ताजीच आहे सकाळची, मऊ आहे.
देवा देवा.
मग ते आता त्यासाठी आमटी केली मी. चला तर मग बाय बाय, घ्या काळजी, गुड नाईट.
Bye bye. Bye bye Tata.
<laughs> माऊली म्हणतो गुड नाईट. व्हिडिओ आवडल्यास गावाकडचा लाईक करा, शेअर करा आणि गावाकडचे व्हिडिओ आवडले असले तर सांगा मला, मी गावाकडचे व्हिडिओ टाकते.
Bye bye Tata.
घराचा कुणा कुणाला आमच्या व्हिडिओ बघायचा आहे, घर कुणाला बघायचं आहे ते कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय, गुड नाईट सर्वांना.